जय महाराष्ट्र मित्रांनो, सर आलेले आमच्याकडं वाशिम जिल्हा वाकलवाडी, वाकलवाडीहून आलेले सर तुम्ही?
हो.
वाकलवाडीहून आलेले आहे. सरांना आम्ही छान असा hairpatch टाकून लुक बनवून देणार आहे. आपल्यालाही असा काही प्रॉब्लेम असेल तर नक्की आमच्या स्टुडिओला या. आणि हे सिस्टम ना गोळी ना दवा ना ऑपरेशन काय, फक्त आणि फक्त hairpatch सिस्टम टाकून तुम्हाला छान असा एक अर्ध्या तासामध्ये लुक बनवून देऊ. आमची सर्व्हिस ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आहे. आपण असा काही प्रॉब्लेम असेल तर आपण आमच्या स्टुडिओला येऊन hairpatch सिस्टम टाकून फक्त अर्ध्या तासामध्ये पाहिजे तसा लुक बनवून देऊ. हे बघा, अशा प्रकारचा सरांचा हेअरफॉल झालेला आहे. आपल्यालाही असा प्रॉब्लेम असेल तर नक्की आमच्या स्टुडिओला येऊन hairpatch सिस्टम बसवा आणि छान असा लुक बनवून जा. hairpatch सिस्टम लावतोय सरांना आम्ही, क्लिप सिस्टम hairpatch. हा hairpatch सिस्टम तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागू शकता. तुम्हाला जर जमत नसेल आमच्या स्टुडिओवर यायला तर आम्ही ऑल इंडिया ऑल महाराष्ट्र आमचा सर्व्हिस आहे. आपण घर बसल्या hairpatch मागू शकता, पाहिजे तसा लुक करून देऊ आम्ही तुम्हाला. फक्त बिफोर आफ्टरचा फोटो टाकायचा, म्हणजे तुमचे केस गेलेले आहे तेवढा त्याचा फोटो आणि तुम्हाला कसा हेअरस्टाईल पाहिजे त्याचा फोटो आम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर घेतो. हे बघा, सरांना आम्ही hairpatch सिस्टम लावतो आहे. छान असा यांचा हेअरकट करून देणार आहे आम्ही. अतिशय सोपा आणि साध्या पद्धतीत सिस्टम, गोळी नाही, दवा नाही, ऑपरेशन नाही, काही नाही. एका अर्ध्या तासामध्ये पाहिजे तसा लुक करून देऊ. आमचे पूर्ण व्हिडिओ बघा. जय महाराष्ट्र मित्रांनो, हे बघा सरांचा आम्ही छान असा hairpatch टाकून लुक बनवलेला आहे. हे बघा, एकदम सॉफ्ट अँड सिल्की केसांचा hairpatch सिस्टम टाकून लुक दिलेला आहे सरांना. आपल्यालाही टक्कलपणापासून दूर व्हायचं असेल तर नक्की आमच्या स्टुडिओला या आणि छान असा लुक बनवून जा. सर, कसं काय वाटलं आमच्या ऑडियन्सला सांगा ना.
आता सर छान वाटलं. आता कसं वाटलं की ज्या माणसाची टक्कल होते की त्याला कसं वाटते की वय जास्त झाले.
जास्त झालेली आहे.
हां.
हो,
आता मला असं झालं साहेब की माझं वय 34 आहे, तर मला वाटाय की माझे वय 45 आहे, 55 आहे.
हा, 55 आहे.
तर आता सरांनी मला कारण की हो, छान असं वाटते.
छान असा लुक बनवून सरांचा एजचा डिफरन्स आहे, 34 एज आहे, तर यांचे 20-21ला जसे केस होते सेम तसंच करून दिलेलं आहे.
हो.
आणि सर आलेले आहे वाशिम जिल्ह्यामधून. आपण येऊ शकता आणि hairpatch सिस्टम टाकून छान असा लुक बनवून जाऊ शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र मित्रांनो, हे बघा सर आलेले वाशिम जिल्ह्यामधून. छान असा सरांचा hairpatch सिस्टम टाकून लुक बनवलेला आहे. आम्ही अतिशय सॉफ्ट अँड सिल्की केसांचा hairpatch टाकून लुक दिलेला आहे सरांना. आपल्यालाही आपल्या टक्कलपणापासून जर सुटकारा पाहिजे किंवा गंजापणपासून छुटकारा पाहिजे तर आमच्या स्टुडिओला या. एक अर्ध्या तासामध्ये पाहिजे तसा लुक करून देऊ आणि एकदम नॉन सर्जिकल सिस्टम आहे, ना गोळी ना दवा ना ऑपरेशन, फक्त आणि फक्त hairpatch सिस्टम टाकून छान असा लुक बनवून देऊ. सर कसं काय वाटलं आमच्या ऑडियन्सला सांगा ना.
छान वाटलं सर, कारण की माझं वय 34 आहे, तर माझं वय मला वाटते 45-50 वर्षे.
हां,
तर आता सरांनी इथे आलो, त्याच्या इथे मी भेट घेतली, आता मला छान वाटलं. आता वय चालू आहे माझं 34च.
34 एज आहे. जसं यांच्या 34 एजमध्ये जसे केस पाहिजे होते तसं सिस्टम करून दिलं. आणि विशेष सरांचा 20-21 वयामध्ये जसा अजय देवगणचा हेअरस्टाईल होता सेम ॲज it is तसाच हेअरस्टाईल करून दिलेला आहे आम्ही. आपल्यालाही असं जर तुमचं केस गेलेले असेल 20-21ला, आज एज असेल तुमचं 35-40, तर सेम टू सेम 20-21चा लुक तुम्हाला मी फक्त आणि फक्त अर्ध्या तासामध्ये देईल आणि तुम्हाला गंजापणपासून दूर करील. नक्की आमच्या स्टुडिओला या. आमचा स्टुडिओ छत्रपती sambhajiNagar, Aurangabad, chikalthana येथे आहे. नक्की आमच्या स्टुडिओला भेट देऊन आपली प्रॉब्लेम सॉल्व्ह करून जा. जय हिंद, जय महाराष्ट्र.